मांगलेत मातंग समाजातील भूमी कुटुंबांना जमीन मिळावी. मांगले, तालुका शिरोळ येथील सिटी सर्वे नंबर 540मध्ये असलेली 145 एकर 26 ही तात्काळ मातंग समाजातील भूमिहीन कुटुंबांना देण्यात यावी या मागणीसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज उपोषण आंदोलन झाले. नेतृत्व साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे प्रशांत ढंग, उमाजी लोंढे, गणेश वायदंडे, वैभव लोंढे यांनी केले. प्रशांत ढंग म्हणाले, सन 1952मध्ये सदर मातंग समाजातील भूमी कुटुंबाला सिटी सर्वे नंबर 540मध्ये असलेली 145 एकर 26 आर जमीन ही उदरनिर्वाह व चरितार्थ चालवण्यासाठी देण्यात आलेली होती. तथापि वन विभागाच्या आडमुठ्या धोरणानुसार सदर जमीन हिरावून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. ढंग म्हणाले, मातंग समाजाचा गौरवशाली तसेच सांगली जिल्ह्यातील थोर साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जन्मभूमी व कर्मभूमी असून आज लगत मातंग समाजाच्या उन्नतीकरिता शासनाने कोणतेही ठोस धोरण अवलंबताच उलट मातंग समाजासाठी उपेक्षित ठेवण्याचे काम केले आहे. वेळ निवेदने, आंदोलने व रस्त्यावरचा संघर्ष करून सुद्धा मातंग समाजास न्याय मिळत नाही, ही अत्यंत खेदाची बाब आहे. गणेश वायदंडे म्हणाले, समाजाला अशा गोष्टींपासून उपेक्षित ठेवल्यामुळे भावी पिढी ही शिक्षणापासून दूर ढकलली जात आहे व उदरनिर्वाह करण्यासाठी गाव सोडत आहेत. तरी अशा गोष्टी भविष्यात घडून येतात, याबाबत प्रशासनाने ठोस निर्णय घेण्याची गरज आहे. तरी या निवेदनाच्या विनंतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा मातंग समाजामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
दिलेला आहे. याबाबत समाजाच्या वतीने प्रशासनाला एकच विनंती आहे की आज अखेर फक्त मातंग समाजालाच टार्गेट करण्यात येत आहे. ते कोणताही विषय असू दे, अत्याचार असू देत, जमिनीतून बेदखल करण्यात असू देत किंवा शैक्षणिक बाबतीत मागे ढकलण्याचं काम सुद्धा हे प्रशासन करत आहे. एक मातंग समाजाचा असा राहिलेला आहे की त्याला कोणी वाली नसल्याचा अभाव किंवा एक नेतृत्व नसल्याचा फायदा हे प्रशासन घेत आहे, जेणेकरून भावाभावात भांडणं लावून यांची फूट कशी होईल व यांना बेदखल कसं करण्यात येईल हाच विचार फक्त हे प्रशासन करत आहे. परंतु प्रशासनाने आता एक बाब लक्षात घ्यावी, पूर्वीसारखा समाज हा वेगळा राहिलेला नसून आता येणाऱ्या पिढीला एकतेची काय ताकद असते ते माहीत आहे. जर असा मसवालपणा जर प्रशासनाने परत केला तर त्याच भाषेत संपूर्ण मातंग समाज त्यांना उत्तर देईल. तरी प्रशासनाने या विषयावर लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा या आंदोलनाचे तीव्र पडसाद या प्रशासनास भोगावे लागतील.
गेल्या 35 ते 40 वर्षापासून मौजे मांगले गाव येथील मातंग समाजाची 200 कुटुंबे, या कुटुंबामधील कमीत कमी 1,500 ते 2,000 लोक बेकारीच्या खाईत लोटण्याचं दुष्कर्म प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी संगनमतानं करून मातंग समाजावर जबरदस्तीने हा अन्याय लादलेला आहे. जी जमीन शासनाने त्यांच्या ध्येय धोरणानुसार मागासवर्गीय यांच्या त्या सोसायटीला प्रदान करण्यात आली, वन खात्याचे नियम पाळून सुद्धा शासनाने त्यांची जमीन संपादित करूनही त्यांना कसल्याही प्रकारचा मोबदला दिला गेला नाही. उलट त्यांच्यावर जबरदस्तीने अन्याय लादलेला आहे. आणि म्हणून या अन्यायाच्या विरोधात जे आंदोलन या मातंग समाजाच्या कुटुंबियांनी सुरू केलेलं आहे, ते न्यायिक हक्कासाठी लढत आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम सकल मातंग समाजाच्या वतीनं या आंदोलनाला मी जाहीरपणे पाठिंबा व्यक्त करीत आहे. आणि शासन प्रशासन ज्या पद्धतीनं मातंग समाजाला केवळ मातंग म्हणून लक्ष करून जर कपट आणि छळ करत असेल.
मौजे मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथील मातंग समाजाला 1961-62 साली Backward Class Cooperative Farming Society Mangle या संस्थेच्या नावाखाली शासनानं शेतजमीन दिलेली होती. ती सदरची शेतजमीन ही 145 एकर शेतजमीन ही वन विभागानं 1996 साली कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणतीही नोटीस न काढता, समाजाला त्याची माहिती न देता हे गावातील गावगुंड असतील, स्थानिक राजकारणी असतील, यांच्या संदर्भात शासन प्रशासन यांनी ती जमीन काढून घेण्याचा पुढील कटकारस्थान रचलं आणि ती जमीन काढून घेतली. त्यामुळे आज म्हणजे मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथील मातंग समाजासमोर बेरोजगारीचा प्रश्न असेल, उदरनिर्वाहाचा प्रश्न असेल, हा गंभीर झालेला आहे. त्या त्या अनुषंगाने सातत्याने पाठपुरावा करून शासनाकडे, प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील शासनाने किंवा प्रशासनाने टाळाटाळ केली असल्यामुळे समाजाला जिल्हाधिकाऱ्यालयासमोर उपोषण करण्याची दुसरा कोणताही पर्याय पर्याय नसल्यामुळे मांगले येथील मातंग समाज, संपूर्ण मातंग समाज हा आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेला आहे. याची शासनाने, प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी व आमची 145 एकर जमीन आम्हाला पाठीमागे द्यावी किंवा सदर जमिनीचा भूसंपादन कायद्याप्रमाणे त्याचा मोबदला द्यावा, एवढी समाजाच्या वतीने आमची विनंती आहे. विनंती किंवा समाजाच्या वतीने आमचा इशारा असेल.